तीन हत्याकांड, 4 जणांचा खून, बुलढाण्यात क्रूरतेने गाठला कळस, पोटातील निष्पाप जीवाचाही गेला बळी. चिखली जालना रोडवरील हत्याकांडातील आरोपींचे शोधकार्य सुरू. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 48 तासात तब्बल 3 हत्याकांड घडले आहेत. या तीनही हत्याकांडात 4 जणांचा खून करण्यात आला आहे, तर पोटातील एका निष्पाप जीवाचा देखील बळी या हत्याकांडादरम्यान गेलाय. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर, नांदुरा आणि चिखली तालुक्यात हे 3 हत्याकांड गेल्या 48 तासात उघडकीस आले आहेत. संग्रामपूर येथे सासऱ्याने कुऱ्हाडीने हल्ला चढवत गर्भवती सून आणि नातू ठार केले आहे. तर नांदुरा तालुक्यातील वडनेर येथे नवऱ्यानेच बायकोचा खून केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. तर तिकडे चिखली जालना रोडवरील अंचरवाडी परिसरात एका युवतीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळला आहे. या तीनही हत्याकांडामध्ये 4 जणांचा खून करण्यात आला आहे. मात्र खून करण्यामागची कारणे अद्याप समोर आलेली नाहीत. संग्रामपूर येथील हत्याकांडातील आरोपी सासऱ्याने स्वतः पोलिसांना समर्पण केले आहे. तर वडनेर येथील हत्याकांडात श्वान पथकाच्या मदतीने बायकोला मारणारा नराधम पती पोलिसांनी जेरबंद केलाय. मात्र चिखली जालना रोडवरील अंचरवाडी परिसरात राजवाडा हॉटेल मागे अर्धवट जळालेल्या युवतीच्या मृतदेहाबाबत अद्याप आरोपींचा सुगावा पोलिसांना लागलेला नाही. जिल्हा police अधीक्षक सुनील कडासने यांनी 5 शोध पथक तयार करून आरोपींच्या शोध कार्यासाठी पाठवले असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे लवकरच बुलढाणा police तिसऱ्या हत्याकांडातील आरोपींचा शोध घेऊन त्यांना देखील जेरबंद करतील असा विश्वास police यंत्रणेकडून व्यक्त केला जातोय.